रामकृष्ण हरी माऊली. नमस्कार. जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहत आहोत आषाढी एकादशीविषयी विवेचन. आज आपण पाहूया पंढरपूरची वारी म्हणजेच भावभक्तीचा उत्कट सोहळा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला असा वारकऱ्यांचा पंढरीच्या विठुरायाप्रती असलेला भाव जगात सुविख्यात असाच आहे. विठ्ठल विठ्ठल किंवा जयहरी विठ्ठल असे विठ्ठलाला वारकरी आळवत असतात. अशी आळवणी करतच वारकरी प्रतिवर्षी वारीला जातात आणि परत आल्यावर स्वतःपुरतीच नव्हे तर परिसरातही विठ्ठलाची उपासना करतात. काशीच्या 5 यात्रा, द्वारकेला 3 वेळा जाणे या दोन्ही यात्रांनी जेवढे पुण्य मिळते तेवढेच पुण्य एका पंढरपूरच्या वारीने मिळते अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. श्री विठ्ठल आणि पंढरपूरची वारी याविषयी जाणून घेऊया. साजिरे रूप सुंदर, कटी झळके पितांबर, कंठात तुळशीचे हार, कस्तुरी टिळा. हीच अनुभूती प्रत्येकजण वारीत घेत असतो. श्री क्षेत्र आळंदी येथील इंद्रायणी नदीच्या तटावर असलेल्या ज्ञानेश्वराच्या समाधी मंदिरांचा कळस हलतो. हा कळस हलत असल्याची अनुभूती लाखो भक्तांना येते आणि हा कळस हलल्यानंतरच पालखीचे प्रस्थान होते. प्रत्येकाचे कल्याण चिंतने, कार्यात प्रत्येक कार्यात भगवंताला पाहणे, धर्मपूर्वक गृहस्थाश्रमाचे पालन करणे आणि भागवत धर्माचा मार्ग सुकर करणे हेच वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन असते. आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरी भरलेल्या आनंद यात्रेत आपणही सहभागी होऊया आणि त्या विठुरायाला पाहूया, विठ्ठलाचं दर्शन घेऊया. वारी समवेत प्रत्येक जीवाच्या आयुष्याची वारीही भक्तिमय होऊ दे असंच साकडं आपण त्या पांडुरंगाला घालूया. रामकृष्ण हरी.